आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोह्यात अवकाळीचा कहर, बळीराजा संकटात, तातडीच्या मदतीची मागणी तीव्र. कोकणासह रायगड जिल्ह्यात परतीच्या आणि अवकाळी पावसाने हाहाकार माजवला असून रोहा तालुक्यातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. गुरुवार 30 ऑक्टोबर 2025 रोजी रोहा तालुका शेतकरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश भगत आणि बळीराजा शेतकरी सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष श्री रघुनाथ कडू यांनी शेतावर पाहणी केली असता हातातोंडाशी आलेला भात आणि कापून ठेवलेले पीक पाण्यात कुजून मातीमोल झाल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. अवकाळी अतिवृष्टीमुळे दुबार पिके आणि कडधान्यही नष्ट झाल्याने शेतकरी बांधावर धायधाय रडत आहे. वाढत्या महागाईत निसर्गाच्या सततच्या कोपामुळे शेतीत टिकून राहिलेल्या शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. शेतकरी संघटना आक्रमक होऊन लाल फितीचा कारभार थांबवावा. या विदारक परिस्थितीमुळे रोहा तालुका शेतकरी प्रतिष्ठानने याआधीच तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांना तातडीने निवेदन दिले आहे. यातील प्रमुख मागण्या म्हणजे सरसकट पंचनामे करून त्वरित कार्यवाही करावी, नुकसान भरपाईची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, जुलै व ऑक्टोबरमधील नुकसानीचे प्रलंबित प्रस्ताव तातडीने मंजूर करून लाल फितीचा कारभार थांबवावा. यावेळी माजी सैनिक श्री काशीनाथ मासे, चणेरा सुडकोली आणि प्रगतिशील शेतकरी श्री अनंत भोईर, चणेरा टेमघर यांनी शासनाच्या उदासीनतेवर तीव्र टीका केली. दिवाळीनंतर हातातोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी देशोधडीला लागला आहे. शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी करून शासनाला कळकळीची विनंती केली आहे की शासन आणि प्रशासन शेतकऱ्यांची व्यथा जाणून न्याय देणार का, की शेतकरी देशोधडीला लागेल, याचा विचार जिल्हा प्रशासनाने करावा. सरकारने तातडीने मदत न केल्यास अन्नदाता संकटात सापडेल, असा इशारा संघटनांनी दिला आहे. यावेळीचे काही बोलक्या प्रतिक्रिया.
2025 या वर्षामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती अनेक आसमानी संकटं कोसळली. महाप्रलय असेल, पूर असेल किंवा आता जर कोकणामध्ये जे शेतकरी भयावह झालेले आहेत ते म्हणजे अवकाळी पावसामुळे. ह्या अवकाळी पावसामुळे कोकणातली हजारो एकर जमीन जी आहे हिचं पूर्णपणे नुकसान झालेलं पाहावयास मिळतं आहे.
शेतकऱ्यांनी ऐन तोंडाशी आलेला घास आज त्याच्याच डोळ्यासमोर जाताना आपल्याला बघायला मिळतोय. कापणी झाली, बांधणी देखील झाली, परंतु ज्या वरुण राजांनी अवकाळी पाऊस बरसवला त्यामुळे जर बघितलं तर संपूर्ण शेतामध्ये जी कापणी झालेली आहे, बांधणी झालेली आहे, ते बांधणी झालेले भारे मात्र शेतकऱ्याला उचलताना आले नाहीत. इथे आपल्याबरोबर एक हतबल झालेले शेतकरी आहेत, काशीनाथ मासे. आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया की नक्की काय परिस्थिती ओढावली, काय सांगतील ह्या परिस्थितीमध्ये, काय सांगाल, काय झालंय?
हो, काय झालं हे तुम्ही बघता आता. हे काय आम्हाला तर नको रडायला येत आहे. हे माझ्या आयुष्यात कधी झालेलं नव्हतं. नाही, मी आता आज डोळ्यांनी बघतो, रात्रंदिवस आम्ही राबून राबून हे असलं तर आम्हाला हे बघायला मिळतंय आम्हाला. आता आम्ही कसं जगायचं हेच आम्हाला काही समजत नाही.
पंचनामे झालेले आहेत, तुम्ही एकदम हतबल झालेले आहात, पंचनामे झालेले आहेत, किती लाखाचं नुकसान असेल हे?
अहो, 2 लाखाचं काय, हे 2 लाखाचं काय मजुरीनं हे बघून सगळं 2 लाख 1.5 लाखच्या जास्त आहे ते. काय करणार आता आम्ही, काय मोजत बसलो हे पैसे. खपत राहतो आम्ही, खपत राहतो.
तुमच्या बाबा तुमच्या उदरनिर्वाहाचं साधन काय आहे?
आमच्या निरोधीचं काय हात साधन आमच्याजवळ आहे काय? ही पोरांचं शिक्षण अमुक तमुक हे सर्व काय ह्याच्यावरच जीव राहणं. वर्षाचं एक पीक ह्या ज्या आमच्या शेतकऱ्यांचा कोकणातला एक पीक तर आम्हाला हा जर मिळाला नाही तर आम्ही काय करणार पुढे? लोकांचं कर्ज बाजारी.
हे एक प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण होतं, परंतु आपण जर पाहिलं तर कोकणामध्ये रोहा तालुक्यामध्ये अशीच परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत बघायला मिळते. चर्चा रोहा तालुका विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश भगत साहेब आहेत, प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो रोहा तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये. आपण त्यांच्याशी एकदा जाणून घेऊया. साहेब, काय ह्याच्यावर आता तोडगा काय निघणार, सरकारी मदत कशी होईल आणि सरकारी मदत जी मिळेल ती तुम्हाला किती आशादायी असेल?
सरकारी मदत आता काय भेटेल काय त्याची कल्पना नाही आहे, कारण का आता शासनाने आदेश दिलेले आहेत. आज जेव्हा पहिला पाऊस पडला तेव्हाच आम्ही रात्रभर आम्हाला काही झोप लागलेली नाही. आम्ही सर्व रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानचे जेवढे संचालक आहेत त्यांना आम्ही कॉल करून ह्या संदर्भामध्ये आपण आवाज उठवण्यासाठी तहसीलदार असो, प्रांतसाहेब असो किंवा आपल्या माध्यमातून आपण आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज हा जो शेत आहे तो येता जाता मला दिसणारा शेत आहे आणि कुठेतरी काळजामध्ये आमच्या घरं पडलेली आहेत हे नुकसान बघून. आणि शेतकरी आताचा हा जो आहे तो हवालदिल झालेला आहे. दिवाळी संपताच शासकीय अधिकारी कामाला लागलेले आहेत, पण तेच अधिकारी अगोदर जर हे केलं असतं, पंचनामा करायला आले असते तर अधिक दिलासा भेटला असता. जसं सीमेवरती ज्या वेळेला आणीबाणी येते आणि सैनिकांच्या ज्या वेळेला सुट्ट्या रद्द करून त्यांना सीमेवरती बोलवलं जातं, तसंच मला या शासनाला सांगायचे आहे की शेतकऱ्यांवरती ज्या वेळेला असे संकटं येतात त्यावेळी सर्व शासकीय अधिकारी, कृषी अधिकारी, महसूल अधिकारी, जे कोण संबंधित अधिकारी असतील त्यांच्या सुट्ट्या रद्द करून या ठिकाणी ताबडतोब त्यांनी आपल्या विभागामध्ये हजर राहायला पाहिजे.
प्रशासन सुस्त आहे असं म्हणावं लागेल?
नक्कीच नक्कीच प्रशासन सुस्त आहे, कारण का आता सध्या प्रशासन निवडणुकीच्या मागे लागलेले आहेत. जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्यांनासुद्धा ह्या संदर्भामध्ये काही पडलेले देणं घेणं नाही आहेत.
आता जर पाहिलं तर संपूर्ण शेत पूर्ण पाण्याखाली आलेलं आहे, त्यांची शेतकऱ्याची मळणी पूर्ण आलेली आहे. हे एक प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे, परंतु अनेक शेतं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. भारे बांधलेले दिसतात, पण ह्याच्यातून काय उत्पन्न मिळू शकतं का?
नाही, याच्यामधून आता काहीच उत्पन्न मिळणार नाही आहे, कारण का हा पूर्णपणे भात आता नुकसानीमध्ये गेलेला आहे. याला काहीच करू शकत नाहीत आता, कारण का शेतकऱ्याला अवसानच भेटलेला नाही आहे. पावसामुळे रोज पाऊस पडतो आहे, त्यामुळे जो उभा आहे तो आता शेतकरी कसा घरी घेऊन जाईल याची त्याला आता चिंता लागलेली आहे.
50 ते 85 रुपये गुंठा अशी नुकसान भरपाईची हाक दिलेली आहे सरकारने, काय सांगाल?
ते पुरेशी नाही आहे, कारण का आज या शेतीमध्ये जर आपण बघितलं तर याचा उत्पादन खर्च जो आहे तो कितीतरी पटीने उत्पादन खर्च आहे. त्या मानाने जो शासन भावसुद्धा देतो आहे तोसुद्धा कमी पडतो आहे, कारण का ह्या भाताला आताच्या घडीला तरी 3,000 ते 3,500 रुपये क्विंटलला भाव भेटायला पाहिजे. तो आता 2360 आणि 2370ला भाव आहे. हा शेतकऱ्याला एकदम अपुरा भाव दिला गेलेला आहे, हमी भाव आहे तो.
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ कडू आपल्यासोबत आहेत. त्यांनी ह्या परिस्थितीचा एकंदरीत जवळून निरीक्षण केलेलं आहे. काय त्यांच्या निरीक्षणामध्ये दिसून आलं साहेब, काय झालं?
नमस्कार, मी बळीराजा शेतकरी सामाजिक संस्थेचा जिल्हाध्यक्ष आहे. या ठिकाणी चणेरा एक ग्रामीण भाग म्हणायला गेलं तर काय हरकत नाही आहे, कारण त्या ग्रामीण भागातून टेमघर हा गाव आहे. टेमघर, खांबेरे, डिंगणवाडी अशी ही गावं डोंगर परिसरामध्ये वास्तव्यास आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा शेती जिवंत आहे आणि शेतीसाठी ही लोकं अहोरात्र मेहनत घेतात. रात्री सुद्धा ते त्या ठिकाणी माची बोलतात त्याला, ते राखणीसाठी माची वगैरे ह्यांच्याकडे मी आता पाहणी केली. ती तुम्हीच सांगा ना कसं मान्य होणार आहे?
दिलेला आहे.
आज इतकं नुकसान, इतकं त्यांच्या पैशाने जर तुम्ही मोजायला गेलं त्यांचं होणारा खर्च तर कोणी पुरं करू शकत नाही. फक्त एक शेती वाया जाऊ नये, बळीराजा जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, हा जर धोरण असेल तर शेतकऱ्याला पुरेपूर चांगल्यात चांगली मदत मिळावी अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आमच्या संघटनेच्या सर्व संघटनेच्या वतीने शासनाला आमचं निवेदन आहे की आम्ही निवेदनसुद्धा दिलेले आहेत की सरसकट नुकसान की जाहीर करा आणि जास्तीत जास्त ज्यांची नुकसान झाली पाहणी करा आणि त्यांच्या कर्तृत्व आणि त्यांच्या मेहनतीचा आणि त्यांचं झालेला नुकसान हा भरपाई करून द्यावा अशीच विनंती आहे.
साधारणपणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने जर बघायला गेलो तर प्रशासन कुठेतरी त्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये असं म्हणाल आणि इकडे दुर्लक्ष केलं असं म्हणाल तर काय तुमची प्रतिक्रिया याच्यावर?
नक्कीच खरं आहे ते ना. आता बघा ना, इलेक्शनचं चालू ते त्यांच्या, ते म्हणतात आम्हाला खूप कामं आहेत, खूप त्यांच्या पाठी व्याप आहे, असूही शकते, कारण इलेक्शन सगळ्याच लागलेले आहेत. जिल्हा परिषदपासून जे काही स्थानिक पातळीवरच्या ज्या इलेक्शन निवडणुका आहेत ते सुद्धा आहे, कामच आहे ते. पण शेतकरी जगला पाहिजे ना, शेतकऱ्याकडे पण लक्ष द्या ना. तुम्ही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करून चालणार आहे का हो? तुम्ही कशाने जगणार? का पैसा खाणार आहात का? का सोनं खाणार आहात का? आज ह्याने जर ह्याला जर आपण जगवलं तर आपण तुम्ही आम्ही जगू,
म्हणजे थोडक्यात जर बघायला गेला तर कडूर साहेब तुमच्याशी बोलल्यानंतर असं कळतंय की जनता जी आहे ती उपाशी आणि मात्र बाकीचे जे आहेत ते सगळे तुपाशी, हे म्हटलं.
असंच म्हणावं लागेल. आता ही वेळच आलेली आहे हो, वेळ आमच्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्या ना. अहो रडतोय शेतकरी, रडतो ना. काय ही हे 50 ते 45 रुपये म्हणजे तुम्ही हे देताय नुकसान, की कुठला उद्देश तुम्ही साधलेला आहे? अहो नको तिथं तुम्ही निध्या उपलब्ध करताय आणि माझ्या शेतकरी बळीराजासाठी काय करताय?
साधारणपणे जर बघितलं तर आपल्याला बघायला मिळतं की कडू साहेबांच्या या संतप्त भावना होत्या. अशा एका शेतकऱ्याच्या नव्हे तर अनेक शेतकऱ्यांच्या ह्याच भावना आहेत आणि ह्या भावनांमधून जर बघायला गेलो तर एक दिवस उद्रेक जर झाला तर शेतकऱ्याच्या उद्रेकापुढे सगळ्यांना नमतं घ्यावं लागेल. महाराष्ट्र शासनाने देऊ केलेला कृषीनिष्ठ पुरस्कार सेंद्रिय विभागामध्ये जो होता हा प्राप्त झालेले प्रगतशील शेतकरी आहेत चणेरे विभागातले भोईर साहेब आहेत. त्यांच्याच शेतामध्ये आपण आलेलो आहोत. त्यांच्या शेतातली जर अवस्था बघितली तर फार बिकट आहे. त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की त्यांनी बरेच वर्ष उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, परंतु ह्या वेळेचा पावसाळा नक्कीच त्यांच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणार आहे. काय सांगतील, काय साहेब सांगाल?
नाही नाही, बरोबर. मी स्वतः अनंत दत्तात्रय भोईर, मला कृषी पुरस्कार मिळालेला आहे, सेंद्रिय शेती महाराष्ट्र शासनाचा केंद्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर आज म्हणजे माझी परिस्थिती अशी आहे की खरोखर म्हणजे जे भात लावणीचं म्हणजे मी अजून म्हणजे नोकरी काही कुठली केली नाही आजपर्यंत, मी शेती व्यवसाय केलेला आहे. तर शेती व्यवसायसुद्धा म्हणजे लोकांना मी सांगतो, अरे परवडण्यासारखी आहे, परवडणं करायला पाहिजे, तुम्ही टाकून देऊ नका. पण मी त्या परिस्थितीत त्यात राहिलेलो आहे आणि लोकं टाकून गेलेली आहेत. पण ती आज अशी जर निसर्गाच्या पुढं हे का आम्हाला काय करू शकत नाही. आज माझी शेती एवढी तयार झालेली शेती मी आज 10 दिवस कापून ठेवलेली आहे, पाण्यात आहे. प्रत्यक्षात आता येऊन बघतायत लोकं.
आता काय करणार त्याला, आमचं नाविलाज आहे.
बरोबर. मग आता हे जे आहे ह्याच्यावर सरकारी पंचनामा झालेला आहे काय कसं?
सरकारी पंचनामा झालेला आहे, फक्त तलाठी आणि मंडळ निरीक्षक येऊन गेलेले आहेत, कृषी अधिकारी येऊन गेले आहेत, पण प्रत्यक्षात काय निर्णय घेणार काय देणार ते काय आम्हाला अजून त्यांनी काही खुलासा केलेला नाही. आता काय तुमची सरकारची मदत काय मिळणार आहे ती आमच्या आम्हाला माहितीच आहे. 50 आणि 100 रुपयाने जर तुम्ही गुंठ्याचा भाव लावत असाल तर आम्हाला एका मजूर करायला 400 रुपये मजुरी द्यावी लागते, त्याला 2 टाईम जेवायला घालावं लागतं. मग तुम्ही 50 आणि 100 रुपयांनी काय भागणार आहे मला सांगा ना. आमच्या वर्षाची अख्ख्या कमाई एक आहे. कोकणातल्या शेतकऱ्याला दुसरा काही साधन आहे काय? एक वर्षाला एकच पीक मिळतोय. मग त्यात जर ही अवस्था असेल तर तुम्ही पुढचं काय करणार आम्ही?
आता जे पेरणी करणारा येणारा जो रब्बी हंगाम आहे त्याच्यामध्ये ह्या पावसाने काय काय परिस्थिती आहे?
हो, काय आज जे परिस्थिती म्हणजे पुढचा हंगाम आम्ही घेऊ शकत नाही, कारण ही जमीन तर ओल तर आता जाऊ शकत नाही. हा ओल आता जर काय तुम्हाला आणखी 2 महिने टिकला तर पुढची वालना पेरणी हे आम्ही कधी करणार आहोत त्याला, आणि तो कधी होणार आहे? करूच शकत नाही ना, ही जमीनच सुखी होणार नाही आता.
जर पाहिलं तर सध्या शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे. 100% शेतकरी हा कोकण म्हणून 100% शेतकऱ्यांचा प्रसिद्ध होता. त्याहीपेक्षा महत्त्वाचं कोठार, भाताची कोठार म्हणून कोकणाकडे पाहिलं जायचं.
बरोबर आहे.
आणि गेल्या काही 2-3 वर्षामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्यांची गळती झालेली आहे. आज जर बघितलं तर शेतकरी जो उरला सुरला टिकलेला शेतकरी आहे त्याची देखील अवस्था जर बघितली तर फार मिणमिणती आहे, म्हणजे एखाद्या मिणमिणत्या दिव्यासारखी त्याची अवस्था झालेली आहे. आणि आता पुढचा जो येणारी जी पिढी असेल तुमची, ती शेतीकडे कशा दृष्टीने?
ती करील काय? मला एवढंच म्हणायचं आहे, जे आता आमची जी मुलं आहेत, आमची नातवंड म्हणा ना, मुलं आज पण आम्ही ठेवलीत, कुठे नोकरीला पण लावली नाहीत, पण आमच्या नातवंड जी आता येणारी आहेत ती खरोखर आमची शेती बघतील काय? आम्ही फक्त म्हणत होतो आमच्या बापाची जी इस्टेट आहे ती राहायला पाहिजे, आम्ही कुठे नोकऱ्यांना पाठवली नाहीत. पण जर ही अशी परिस्थिती असेल आणि शेतकऱ्याला कोणाचा जर आधार नसेल तर पुढे करणारच काय?
कोकणातला शेतकरी कधी आपण रडताना पाहिला नाही, कोकणातला शेतकरी आपण कधी हतबल झालेला पाहिला नाही, कोकणातला शेतकरी कधी कटोरी घेऊन सरकारकडे मागताना बघितला नाही.
कधी नाही पाहिलेलं आहे.
पण आज जर बघितलं तर कोकणातला शेतकरी हा पूर्णपणे मोडून गेलेला आहे. या ठिकाणी एक आवर्जून सांगावं असं वाटेल, कुसुमाग्रजांची एक कविता आहे कणा या नावाची, आणि त्या कणा या कवितेमध्ये शेवट शेवटला एक वाक्य आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात देऊन लढ म्हणा, पाठीवरती हात देऊन लढ म्हणा. धन्यवाद.